नमस्कार मंडळी, आज आपण एक असा विषय घेऊन आलो आहोत जो जवळपास प्रत्येक घरातला चर्चेचा भाग असतो आणि तो म्हणजे मुलांनी अभ्यास नेमका कोणत्या वेळेला करायचा, सकाळी, दुपारी, संध्याकाळी की रात्री? आपले आई वडील किंवा आजी आजोबा अनेकदा सांगतात की सकाळी लवकर उठून अभ्यास कर, म्हणजे मन एकाग्र राहतं. पण आजच्या काळामध्ये जेव्हा मुलं रात्री उशिरा झोपतात, मोबाईल, ट्यूशन, स्पोर्ट्स अशा गोष्टींमध्ये व्यस्त असतात, तेव्हा हा सल्ला नेमका कितपत योग्य ठरतो? चला तर मग यामागचं नेमकं सत्य आपण थोडक्यात आणि सविस्तरपणे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. सगळ्यात आधी एक गोष्ट लक्षात घ्या, ती म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याची शारीरिक आणि मानसिक कार्यक्षमता वेगवेगळी असते. त्यामुळे सर्वांवरती लागू पडेल असं एक ठराविक वेळ सांगणं चुकीचं ठरेल. मात्र दिवसभरातल्या वेगवेगळ्या वेळांमध्ये अभ्यास करण्याचे फायदे आणि मर्यादा सर्व आपण समजून घेतल्या तर प्रत्येक पालक आणि विद्यार्थ्यांना आपापल्या वेळापत्रकानुसार योग्य पर्याय निवडणं सोपं जाईल. सकाळची वेळ म्हणजेच पहाटे 5 ते 9 या वेळेमध्ये अभ्यासासाठी सर्वाधिक शिफारस केलेली ही वेळ मानली जाते. कारण सकाळी मेंदू ताजातवाना असतो, शरीरामध्ये एनर्जी भरलेली असते, त्यामुळे स्मरणशक्ती अधिक प्रभावीपणे काम करते. आणि विशेष म्हणजे गणित, सायन्स किंवा इतर कन्सेप्च्युअल विषय शिकवण्यासाठी ही वेळ अतिशय उपयुक्त ठरते. पण हीच वेळ लहान मुलांसाठी थोडी कठीण असते, कारण जर रात्री उशिरा झोपले असतील तर सकाळी लवकर उठणं कठीण जातं आणि याशिवाय शाळेची तयारी सुद्धा करावी लागते, त्यामुळे अभ्यासासाठी खूप वेळ मिळत नाही. त्यानंतर येते ती म्हणजे दुपारची वेळ. साधारणतः 12 ते 4 या वेळेमध्ये शाळेतून आल्यानंतर उपलब्ध होते आणि यावेळी मुलं ताजी नसली तरी सुद्धा सामाजिक विषय, भाषा, गृहपाठ किंवा प्रोजेक्ट वर्क यासारख्या थोड्या सॉफ्ट आणि सर्जनशील कामासाठी हे वेळ अतिशय चांगले असते, कारण मेंदूला जेवल्यामुळे ऊर्जा मिळालेली असते. मात्र याच वेळेमध्ये थकवा जाणवण्याची शक्यता जास्त असते किंवा झोप येण्याचा धोका देखील असतो. त्याचबरोबर संध्याकाळी 4 ते 7 या वेळेमध्ये शाळा, खेळ आणि थोडासा आराम झाल्यानंतर अनेक मुलं अभ्यासासाठी तयार होतात. आणि विशेष म्हणजे जर घरी पालकांचा किंवा ट्युटरचा वेळ या काळामध्ये मिळत असेल तर संध्याकाळी केलेला अभ्यास अधिक फायदेशीर ठरतो. रिव्हिजन, नोट्स तयार करणे, मराठी इंग्रजी सारखे विषय शिकणं यासाठी ही वेळ अतिशय उत्तम आहे. मात्र याच वेळेमध्ये घरामध्ये गोंगाट, टीव्हीचा आवाज, मित्रांचे फोन यामुळे लक्ष विचलित होण्याची शक्यता अधिक असते. त्यानंतर येते ती म्हणजे रात्रीची वेळ. रात्री 8 ते 10 ही शांत असते. घरामध्ये प्रत्येक जण आपापल्या कामामध्ये व्यस्त असतात. मोबाईल किंवा स्क्रीन पासून दूर राहता आलं तर ही वेळ गंभीर अभ्यासासाठी अतिशय उपयुक्त ठरते. आणि विशेष म्हणजे मोठ्या मुलांसाठी, ज्यांना बोर्ड परीक्षा, कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी तयारी करायची असते, त्यांच्यासाठी रात्रीची वेळ खूप फायद्याची असते. पण याच वेळी झोपेचं वेळापत्रक बिघडू नये याची काळजी देखील घ्यावी लागते, कारण सातत्याने उशिरा झोपल्यामुळे शरीर आणि मेंदूवरती परिणाम होतो आणि लहान वयामध्ये त्याचे दुष्परिणाम दीर्घकाळ टिकतात. मग आता प्रश्न असा आहे की वेगवेगळ्या वयोगटासाठी कोणती वेळ सगळ्यात जास्त उपयुक्त आहे?
तर वय वर्ष 6 ते 10 वर्ष वयोगटातील मुलांना दुपार किंवा संध्याकाळची वेळ दिली तर ते आरामामध्ये 1 ते 1.5 तास अभ्यास करू शकतात. त्यांना सकाळी फार लवकर उठवण्याचा ताण देण्यापेक्षा त्यांच्या नैसर्गिक रुटीननुसार वेळ ठरवावा. त्यानंतर 11 ते 14 वयोगटातील मुलांसाठी सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही वेळा उपयोगी ठरू शकतात. 1 ते 2 तास दररोज नियोजनबद्ध अभ्यास केला तर शाळा, ट्यूशन आणि खेळ याचा समतोल राखता येतो. त्यानंतर 15 ते 18 वर्ष म्हणजे जेव्हा अभ्यासाची गरज आणि स्पर्धा दोन्ही देखील वाढतात आणि अशा वेळी सकाळी 1 ते 2 तास आणि संध्याकाळी किंवा रात्री 1 ते 2 तास असा ड्युअल सेशन अभ्यास उपयोगी ठरतो. आणि हेच ते वय आहे जेव्हा स्वतःच्या वेळेचं नियोजन शिकणं खूपच आवश्यक असतं. तर मंडळी, अभ्यास नेमका कोणत्या वेळेला करावा याचा ठराविक उत्तर नसून तो प्रत्येक विद्यार्थ्याच्या गरजा, वय, दिनचर्या आणि मानसिक आणि शारीरिक क्षमतेनुसार वेगळा ठरतो. आजच्या या माहितीमधून तुम्हाला तुमच्या किंवा तुमच्या मुलांच्या अभ्यासाचं योग्य वेळापत्रक ठरवण्यासाठी मदत झाली असेल तर हीच आशा. आणि अशाच उपयुक्त विषयांवरती आधारित माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.